नमस्कार दोस्तांनो, विश्वरसिकांचे ह्या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोस्तांनो, मी आज आपल्यासाठी एक सुप्रसिद्ध आणि उत्कृष्ट अशी अभिनेत्री Spruha Joshi यांची कविता घेऊन आली आहे. कविता खूप गोड आहे, तेव्हा नक्की सर्वांनी ऐका आणि माझा व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब नाही केलं आहे का आपण? प्लीज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनला ऑलवर सेट करा. अचानक सगळं कसं शांत शांत होतं, अचानक कसं सगळं शांत शांत होतं, श्वास रोखून धरतं, सूर्यबिंब बुडत बुडत जातं, किनाऱ्यावर येत राहतात लयदार लाटा, किनाऱ्यावर येत राहतात लयदार लाटा, उन्हामधून शोधत राहतात ढग वेगळ्या वाटा. नारंगी सोनेरी होतं केशराचं पाणी, नारंगी सोनेरी होतं केशराचं पाणी, भरतीच्या आवेगाला वेदनेची गाणी. वाळू सरकत जाते आणि पावलं भिजत राहतात, वाळू सरकत जाते आणि पावलं भिजत राहतात, समुद्राचा कण न कण शोषून घेऊ पाहतात. आपल्या आत वाजत राहते हळूवार गाज, आपल्या आत गाजत राहते हळूवार गाज, अंधारावर चढत जातो चंद्रवरखी साज. नक्की कोण असतो आपण अशा वेळी खरंच, नक्की कोण असतो आपण अशा वेळी खरंच? आत्ता इथे एकटे आहोत हेही एक बरंच, <laughs> आत्ता इथे एकटे आहोत हेही एक बरंच.